तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एका नवीन रेसिपी व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बनवायचे आहेत गव्हाचे पिठाचे घावणे. आपण त्याला धिरडेसुद्धा म्हणतो. तर हे आपण गव्हाच्या पिठापासून बनवणार आहोत आणि तेही चुलीवरती. तर ते कसे बनवायचे तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, आपल्याला घावणे बनवण्यासाठी काय साहित्य लागणार आहेत तर ते सुद्धा आपण पाहणार आहोत. तर चला आपण आता लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा मित्रांनो, आपल्याला एवढं साहित्य लागणार आहे. तर पहा, हे घेतलेलं आहे गव्हाचे पीठ, हे घेतलेलं आहे मीठ, आपल्याला टाकायला कलर घेतलेला आहे. तर हा नारंगी कलर आम्ही घेतलेला आहे आणि गूळ पण लागणार आहे. तर गुळाचा आपल्याला गुळवणी बनवायचं आहे. तर चला आपण आता लगेच बनवायला सुरुवात करणार आहोत. तर येथे पातेल्यामध्ये आम्ही आधी पाणी घेतलेलं आहे. मित्रांनो, आपल्याला हे पीठ थोडं पातळ बनवायचं असतं. ज्या प्रकारे आपण पिठलं बनवतो पातळ, तसं आपल्याला हे पीठ बनवायचं आहे. तर पाणी घेतलेलं आहे दोन ते तीन ग्लास आणि यामध्ये आता कलर टाकणार आहोत. तर मित्रांनो, हा कलर आपण अंदाजानुसार घेऊ शकतो. तर पहा, मी अंदाजानुसार एवढा कलर घेतलेला आहे. आणि हा कलर आता व्यवस्थित मिक्स करून झालेला आहे. तर आता लगेच हे पीठ मळायचे आहे. तर पहा, एवढं घेतलेलं आहे मीठ. मित्रांनो, यासाठी आम्ही थोडं कमीच मीठ वापरलेलं आहे, कारण मित्रांनो गोड पदार्थांसाठी थोडंच मीठ वापरायचं असतं, म्हणजे चवदार होतात. तर आता मीठ व्यवस्थित मिक्स करून घेऊ. तर मित्रांनो, आता हे पीठ आम्ही मळून घेणार आहोत. तर आता हे पीठ थोडं पातळच बनवायचं आहे. तर असं थोडं थोडं पीठ टाकून असं मळायचं आहे. आणि मित्रांनो, आपल्याला पाणीसुद्धा जसं लागेल तसं टाकायचं आहे. तर आम्ही पुन्हा एक ग्लास यामध्ये घेतलेला आहे. आणि पीठही जसं लागेल तसं घ्यायचं आहे.
तर मित्रांनो आता आमचं पीठ मळून झालेलं आहे. तर पहा एवढं पातळ पीठ बनवलेलं आहे. तर आता हे तयार झालेलं आहे आणि आता लगेच येथे चुलही पेटवलेले आहे. तर चुलीवरती आता मित्रांनो हे घावणे आपल्याला तव्यावरती बनवायचे असतात. तर आम्ही लोखंडी तवा घेतलेला आहे. तर लोखंडी तव्यावरती चांगले बनवता येतात, त्यामुळे आम्ही येथे लोखंडी तवा वापरतोय. तर चला आता पीठही मळून झालेलं आहे आणि आता लगेच बनवायला सुरुवात करणार आहोत. तर मित्रांनो आता तवा तापलेला आहे आणि आता लगेच बनवायला सुरुवात करायची आहे. तर तवा तापल्यानंतर मित्रांनो यावरती आपल्याला तेल टाकावं लागतं आणि हे तेल आपल्याला थोडं पसरवून असं घ्यायचं आहे. तर एकसारखं तव्याला तेल पसरवायचं आहे, म्हणजे हे घावणे चिटकणार नाहीत. तर असं एकसारखं तेल पसरवायचं आहे आधी. आणि आता लगेच आम्ही घावणे बनवायला सुरुवात करणार आहोत. तर आता तवा तापलेला आहे. तर आता हे वरगाळ्याच्या साहाय्याने एकदम असं एकसारखं पसरवायचं आहे. तर थोडे लहान साईजचेच आम्ही आता बनवणार आहोत आधी. तर आता पलटी करून घ्यायचं आहे. मित्रांनो एकदम असं हळूच पलटी करावं लागतं, कारण हे पातळ असतं त्यामुळे ते लवकर तुटतं. तर पहा एका बाजूने आता भाजलेलं आहे. तर पहा दुसऱ्या बाजूने खूप छान असं भाजलेलं आहे. आणि मित्रांनो आपल्याला जाळ एकदम मीडियम असा ठेवावा लागतो, म्हणजे जळत नाही. तर पहा मित्रांनो आता हे घावणं भाजलेलं आहे. तर पहा खूप छान असं भाजलेलं आहे आणि आता आम्ही हे काढून घेणार आहोत. तर पहा कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. थोडा कलर वापरलेला आहे त्यामुळे कलरही खूप छान आलेला आहे. तर मित्रांनो पुन्हा आपल्याला तेल टाकावं लागतं दुसरं घावणं बनवण्यासाठी. तर परत आपल्याला असं तेल एकदम सारखं पसरवून घ्यायचं आहे तव्याला एकसारखं, म्हणजे घावणे हे चिटकत नाहीत.
आणि आपल्याला जशी साईज पाहिजे तशी आपण तव्यावरती बनवू शकतो. आपल्याला जर लहान साईजचे पाहिजे तर आपण लहान साईजसुद्धा बनवू शकतो. तर आम्ही आता थोडी मोठी साईज बनवलेली आहे. तर आता एका बाजूने भाजलेलं आहे मित्रांनो, एकदा एक ते दीड मिनिटामध्येच एका बाजूने भाजतं, तर कमी जाळावरती. आणि आता हे पलटी करून घेणार आहोत आम्ही. तर पहा आता हे भाजलेलं आहे, तर आता पलटी करून घ्यायचं आहे. तर पहा खालच्या बाजूने खूप छान असं भाजलेलं आहे. तर मित्रांनो आमचे आता घावणे तयार करून झालेले आहेत. तर पहा सगळे घावणे आता तयार झालेले आहेत आमचे. तर पहा सगळे बनवून झालेले आहेत आणि खूप छान असे भाजलेले आहेत. मित्रांनो हे आपल्याला कच्चे दिसत असतील पण हे कच्चे नाही, तर हे एकदम भाजलेले आहेत. तर पहा एकदम मऊ आहेत आणि भाजलेले सुद्धा आहेत. तर पहा खूप छान असे तयार झालेले आहेत आता. आणि आता लगेच मित्रांनो येथे आपल्याला बनवायचं आहे गुळवणी. तर हे गुळाचेच बनवायचे असते. तर मित्रांनो साखरेचे एवढं चवदार होत नाही, त्यामुळे हे गुळवणी आपल्याला गुळाचेच बनवायचे असते. तर त्यासाठी आम्ही गूळ घेतलेला आहे आणि आता या पातेल्यामध्ये आम्ही हा गूळ आता कापून घेणार आहोत. तर थोडासा आम्ही आता बारीक करून कापून घेणार आहोत, म्हणजे लवकर उकळेल. तर आता गूळ कापून झालेला आहे. तर पहा एवढा गूळ आम्ही कापलेला आहे आणि यामध्ये आता पाणी घालायचं आहे. तर पहा आम्ही आता एवढं गुळवणी बनवणार आहोत. मित्रांनो घावण्यांसाठी गुळवणी थोडं जास्तच बनवायचं असतं, कारण त्याला गुळवणी हे जास्त लागतं. आणि आता उकळवून घ्यायचं आहे.
तर मित्रांनो आपलं गुळवणी हे उकळून तयार झालेलं आहे. हे पाहू शकता आपण, एकदम मस्त असं उकळून तयार झालेलं आहे.
तर मित्रांनो आता दहा ते पंधरा मिनिट झालेले आहेत आणि आमचं गुळवणी आता उकळलेलं आहे. तर पहा आता उकळून तयार झालेलं आहे. आणि मित्रांनो आता लगेच आम्ही येथे जेवण करणार आहोत आणि गाळणी पण आणलेली आहे. आपल्याला गुळवणी हे गाळून घ्यायचं आहे, कारण गुळामध्ये काही खडे असतात, त्यामुळे आम्ही हे गुळवणी आता गाळून घेणार आहोत. आपल्याला घावण्यावरती टाकायचं आहे. मित्रांनो आपण याला धिरडेसुद्धा म्हणत असतो, तर आमच्याकडे याला घावणे म्हणतात. तर तुमच्याकडे काय म्हणतात नक्कीच कमेंट करून सांगा. तर पहा आपल्याला हे घावणं ट ठेवल्यानंतर असं आपल्याला गुळवणी हे ओतायचं आहे, कारण मित्रांनो आपल्याला हे गुळवणी एकदम गरम गरमच ओतायचं असतं, म्हणजे हे घावणे एकदम मऊ होतं. तर पहा आता हे खायला तयार झालेलं आहे. तर पहा मित्रांनो आता आमचं घावणे हे गुळवण्यामध्ये भिजलेलं आहे. तर आपण आता टेस्ट करून पाहणार आहोत की कसं झालेलं आहे ते. मित्रांनो खूप चवदार लागतं. तर आता हे कसं झालेलं आहे आपण पाहू आता. तर मित्रांनो एकदम असं चवदार झालेलं आहे. तर गुळामध्ये खूपच छान लागतं. जर आपण यामध्ये साखर वापरली तर साखरेचं काही एवढं चवदार होत नाही, तर त्यासाठी याला आपल्याला गुळच वापरायचा असतो, म्हणजे हे एकदम चवदार होतं. तर मित्रांनो अशा प्रकारे आज आम्ही गव्हाचे पिठाचे घावणे आणि गुळवणी बनवलेलं आहे, तर खूप छान झालेलं आहे. मित्रांनो तुम्हीसुद्धा नक्कीच एक वेळेस असं नक्कीच ट्राय करून पहा, तर खूप छान लागतं. तर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा आणि तुम्हाला जर आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा आणि या चॅनलवर तुम्ही जर नवीन आला असाल तर आमची अशीच नवनवीन रेसिपी व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला जरूर सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो पुन्हा भेटूया असेच एका नवीन रेसिपी व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही बाकीचे पण व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.